Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
सांगली जिल्ह्यात राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाची ताकद वाढणार, आज दिग्गज नेत्यांचा होणार पक्षप्रवेश.
तुम्हाला फॅशनच्या दुनियेत जगायचंय? मग आहे ना आपलं डीपी भैयांचं डीफी परफेक्ट मेन्सवेअर. नामांकित ब्रँडेड कंपन्यांचे shirt, pant, jeans, T shirt यासह जेंट्स व लेडीज चप्पल आणि बूट हे सर्व योग्य दरात मिळण्याचं एकमेव ठिकाण. #DP perfect menswear, Alsand. सर्वेसर्वा धनराज पवार.
प्रवेश सुरू. Doctor DY Patil public school Vita, CBSE, play group, nursery, LKG, UKG, पहिली ते नववी, रोबोटिक्स, प्रत्येक क्लासमध्ये स्मार्ट बोर्ड, ॲबॅकस, आधुनिक प्रशस्त science lab, science olympiad, NTSC, MTSC, NSSC scholarship परीक्षा तयारी, आठवीपासून IIT, JEE, NEET foundation course batch सुरू, तायक्वांदो, योगा, स्केटिंग, धनुर्विद्या, संगीत, गिटार, डान्स. सांगली जिल्ह्यातील चार माजी आमदारांचा आज मुंबईत अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश होणार असून यात शिवाजीराव नाईक, अजितराव घोरपडे, राजेंद्र अण्णा देशमुख, विलासराव जगताप यांचा समावेश आहे. सांगली जिल्ह्यातील चार माजी आमदारांचा आज मुंबईत अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश होत आहे. यामध्ये शिराळ्यातील शिवाजीराव नाईक, कवठे महांकाळचे अजितराव घोरपडे, आटपाडीचे राजेंद्र अण्णा देशमुख आणि जतचे विलासराव जगताप या माजी आमदारांचा समावेश आहे. या माजी आमदारांच्या बरोबरच नुकतेच भाजपच्या जिल्हा युवा मोर्चाच्या अध्यक्षपदाचा आणि भाजप सदस्यत्वाचा राजीनामा दिलेल्या आटपाडीच्या अनिल पाटील आणि जतमध्ये भाजपमधून बंडखोरी करत अपक्ष निवडणूक लढवलेल्या तमनगौडा रवी पाटील हे देखील राष्ट्रवादीत प्रवेश करणार आहेत. अजित पवार यांच्या राष्ट्रवादीत होणाऱ्या या पक्षप्रवेशाने सांगली जिल्ह्यात अजितदादा पवार गटाची ताकद वाढणार असून याचा परिणाम जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका निवडणुकीत दिसून येणार आहे. स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.